मुंबईमधल्या दोन रेल्वे स्थानकांच्या नाव बदल्याच्या प्रस्तावाला आज विधानसभेत मंजुरी मिळाली आहे. सीएसटी आणि एल्फिस्टन स्थानकांच्या नाव बदलाचा हा प्रस्ताव आता केंद्र सरकारकडे जाईल. या प्रस्तावानुसार छत्रपती शिवाजी टर्मिनसचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि एल्फिस्टन रेल्वे स्थानकाचं नाव प्रभादेवी करण्याची शिफारस करण्यात आली आहे. आज विधानसभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाव बदलाचा हा प्रस्ताव सादर केला. एकमतानं विधानसभेनं या प्रस्तावाला मान्यताही दिली.
मी आपल्या अनुमतीने खालील ठराव मांडतो. छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई याचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई असा करण्यात यावा अशी शिफारस महाराष्ट्र विधानसभा याद्वारे केंद्राला करीत आहे. छत्रपती शिवाजी टर्मिनस या रेल्वे स्थानकाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा करण्यात यावा अशी शिफारस महाराष्ट्र विधानसभा याद्वारे केंद्र शासनास करीत आहे. आणि एल्फिस्टन रोड, रावते साहेब, आपण अनेक वर्ष याच्या पाठीमागे होतात, त्याच्यामुळे आपण जरा जोरात टाळ्या वाजवा. एल्फिस्टन रोड या रेल्वे स्थानकाचे नाव बदलून प्रभादेवी असे करण्यात यावे अशी शिफारस महाराष्ट्र विधानसभा याद्वारे शासनास करीत आहे.